नमस्कार मंडळी, आईच्या पाहुणचारमध्ये मी आपलं स्वागत करते. प्रथम तुम्हाला जवळ येणाऱ्या दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. मंडळी, दिवाळी सण हा भारतभर अगदी उत्साहात आणि मोठ्या धामधुमीत साजरा केला जातो. हा दिवाळी सण अगदी 8 दिवसावर येऊन ठेपला आहे. या दिवाळी सणात अनेक गोड, तिखट, खमंग, कुरकुरीत असे पदार्थ केले जातात. चला तर मग याची सुरुवात गोड पदार्थाने करू. मंडळी, आज आपण अगदी योग्य प्रमाणात कधीही न बिघडणारे रवा बेसनाचे पाकातील लाडू करणार आहोत. लाडू करण्यासाठी 1 किलो बारीक रवा निवडून साफ करून घ्यायचा. आता हा रवा कढईत गुलाबी रंगावर तूप न घालता खमंग भाजून घ्यायचा. तूप न घालण्याचे कारण पुढे कळेलच, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भाजलेला रवा ताटात काढून घ्यायचा. आता त्याच कढईत अर्धा किलो बेसन पीठ भाजून घ्यायचे. मंडळी, 1 किलो रवा, अर्धा किलो डाळीचे पीठ किंवा बेसन, अर्धा किलो साजूक तूप आणि 1.25 किलो साखर हे पाकातील लाडूचे योग्य प्रमाण. बेसन भाजताना साधारण 1 वाटी तूप घालायचे. बेसन भाजेपर्यंत एका साईडला गॅसवर एका कढईत साखरेच्या निम्मे पाणी घालून त्याचा एक तारी पाक करण्यास ठेवायचा. साखर विरघळल्यावर त्यावर येणारा फेस काढून घ्यायचा. आता या साखरेचा एक तारी पाक झाल्यावर गॅस बंद करायचा. मंडळी, तुम्हाला आठवण करू इच्छिते की तुम्ही माझ्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे बेसन छान खमंग लालसर रंगावर भाजून झाले आहे. आता या बेसनमध्ये भाजलेला रवा घालायचा. आपण रवा भाजताना मुद्दामच तूप घातले नव्हते, कारण बेसनाबरोबर घातलेल्या तुपात रवा खमंग भाजला जातो आणि तूपही तुलनेने कमी लागते. आता हा रवा आणि बेसन छान एकजीव होईपर्यंत 2-3 मिनिटं छान भाजून घ्यायचे. मंडळी, माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. पहा मंडळी, रवा आणि बेसन छान एकजीव झाले आहेत. आता या मिश्रणात लागेल तसे थोडे थोडे तूप घालायचे. या लाडूसाठी बरोबर अर्धा किलो तूप लागते. तूप घातल्यावर रवा छान फुलून येतो. मंडळी, तुम्हाला माझ्याकडून कोणत्या शाकाहारी रेसिपी पाहावयास आवडतील हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा.
आता हे रवा आणि बेसन छान भाजून झाले आहे. गॅसवर पुन्हा एकदा साखरेचा पाक गरम करून घ्यायचा. आता या साखरेच्या पाकामध्ये भाजलेले रवा बेसनाचे मिश्रण थोडे थोडे करून घालायचे. पाकात हे रवा बेसनाचे मिश्रण घालत असताना चांगले ढवळून घ्यावे. या मिश्रणाच्या गुठळ्या होता कामा नये. पाकात रवा बेसन घातल्यावर 5 ते 7 मिनिट हे मिश्रण छान उकळून घ्यायचे. मंडळी, अशाच दिवाळी फराळाच्या रेसिपीची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. आता या मिश्रणात लागेल तसे थोडे थोडे तूप घालायचे. हे मिश्रण आळून आल्यावर किंवा हे मिश्रण थोडे ढवळण्यास जड जाऊ लागल्यावर त्यात 2 चमचे साखर मिश्रित वेलची पावडर घालायची. कापलेले काजू, बदाम, बेदाणे घालायचे. आता हे मिश्रण छान मिक्स करून गॅस बंद करायचा. आता हे मिश्रण थंड होण्यासाठी 2 ते 3 भांड्यात ओतून पसरून ठेवायचे. आता हे मिश्रण छान मुरण्यास आणि छान आळून येऊन घट्ट होण्यास 1 ते 1.5 तास झाकून ठेवायचे. मंडळी, 1 ते 1.5 तासानंतर हे मिश्रण लाडू वळण्याइतके छान घट्ट झाले आहे. आता हे मिश्रण पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचे. आता ह्या मुरलेल्या मिश्रणाचे आपल्याला हव्या त्या आकारात लाडू वळायचे. मंडळी, तुम्हाला पाकातील रवा बेसनाच्या लाडूची रेसिपी आवडली का? रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या येणाऱ्या पुढील रेसिपी पाहण्यासाठी नोटिफिकेशन बॉक्सवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या रेसिपी तुमच्यापर्यंत पहिल्यांदा पोहोचतील. मंडळी, येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मंडळी, अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी पुन्हा भेटू. तोपर्यंत धन्यवाद.